नमस्कार शेतकरी मित्रांनो, तुम्हाला आज सांगणार आहे जे गेल्या जुलै, जून, ऑगस्ट महिन्यात ज्या ठिकाणी अतिवृष्टी झाली त्यांच्यासाठीच फक्त ही रक्कम मिळणार आहे. सप्टेंबर महिन्यातली रक्कम ही अजून जाहीर व्हायची आहे. तुम्हाला मी जी आरमध्ये कोणते कोणते जिल्हे आहेत, काय कशा कशा पद्धतीने मदत मिळणार आहे, एकरी किती, हेक्टरी किती, सगळी माहिती सांगणार आहे. तर शेतकऱ्यांनो, महाराष्ट्र शासन महसूल वन विभाग यांनी निर्णय काढला आहे. शासन निर्णय क्रमांक सी एल एस दोन हजार पंचवीस प्रक्र दोनशे पस्तीस भाग आठ मंत्री हुतात्मा राजगुरुनगर मादामा कामा रोड मंत्रालय मुंबई, दिनांक तेवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस. अतिवृष्टी, पूर व चक्रीवादळ यासारख्या नैसर्गिक आपत्तीमुळे शेतपिकांचे नुकसान झाल्यास पुढील हंगामामध्ये उपयोगी पडावे याकरिता शेतकऱ्यांना निविष्ठा अनुदान स्वरूपात एका हंगामात एक वेळेस याप्रमाणे राज्य आपत्ती प्रतिसाद निधीमधून एका हंगामात एकदाच असं हे मिळणार आहे. राज्य आपत्ती प्रतिसाद व निधीच्या बाबींकरिता देखील विविध दराने मदत देण्यास येते. शासन निर्णय महसूल व वन विभाग दिनांक सत्तावीस तीन तेवीस अन्वये राज्य आपत्ती निधीचे निकष विहित करण्यात आले आहेत. म्हणजे दोन हजार तेवीसला सत्तावीस मार्च दोन हजार तेवीसला जी आर काढला, त्या जी आरनुसार हे मिळणार आहे. त्यात बारा नैसर्गिक आपत्तीप्रमाणे राज्य शासनाला याच्या आधी एक जी आर काढला होता तीस एक दोन हजार चौदा, ज्या वेळी पाऊस, अतिवृष्टी, वीज कोसळणे, समुद्राचे उधाण व आकस्मिक आग या स्थानिक आपत्तीमध्ये बाधित होणाऱ्या नागरिकांना मदत देण्याचे धोरण केले आहे. तसेच बावीस जून दोन हजार तेवीसचा एक निर्णय आला आहे, त्यात सततचा पाऊस व नैसर्गिक आपत्ती घोषित करण्यात आले आहे. त्यानंतर खरीप दोन हजार पंचवीस या पुढील कालावधीकरिता केंद्र व राज्य शासनाने अधिसूचना केलेल्या नैसर्गिक आपत्तीमुळे झालेल्या शेतीपीक नुकसानीचे अनुदानाचे दर निकष करण्यात आले आहे. त्या अनुदानाचे दरही सत्तावीस मार्च दोन हजार तेवीस या जी आरप्रमाणेच राहणार आहेत. सत्तावीस मार्च दोन हजार तेवीसचा जी आर जे आहे ते क्रमांक संदर्भ चार ते पंधरा येथील पत्राचे माहे जून दोन हजार पंचवीस ते ऑगस्ट पंचवीस अतिवृष्टी व पूर यामुळे झालेल्या शेती पिकांच्या नुकसानीसाठी निधी मागणीचा प्रस्ताव सादर केला आहे. त्यानुसार खाली करण्याचा निर्णय घेतला आहे. त्यानुसार शासन निर्णय आता खालीलप्रमाणे, इथून पुढे नीट आहे का, जून दोन हजार पंचवीस ते ऑगस्ट दोन हजार पंचवीस या कालावधीत राज्यात विविध जिल्ह्यात अतिवृष्टी पूर झाला आहे, त्या शेतकऱ्यांना दरानुसार एकूण रुपये एक हजार तीनशे एकोणचाळीस कोटी रुपये एवढे निधी मंजूर करण्यात आलेला आहे. या निर्णयात जोडलेल्या पत्रात दर्शवले पण उपलब्धतेनुसार अथवा आवश्यकतेनुसार पूर्वनियोजनद्वारे तरतूद उपलब्ध करून घेऊन कार्यसम अकरा यांनी हा निधी वितरित करण्यात आला आहे.
आणि तिसरा मुद्दा आहे संदर्भीय अनुक्रमांक एक म्हणजे चोवीस एक दोन हजार तेवीसनुसार डी बी टी एकाच म्हणजे बटनावर शेतकऱ्यांना म्हणजे एका दिवशी मिळणार आहे रक्कम. डायरेक्ट आधार कार्ड क्रमांकावर ही थेट बँक खात्यात जमा होणार आहे. ज्यांचं आधार कार्ड लिंक नाही त्यांनी आधार कार्ड लिंक करून घ्या बँक खात्याला. तर चालू हंगामामध्ये यापूर्वी सर्व विभागांना शेती पिकांच्या नुकसानीकरता वितरित करण्यात आलेल्या मदतीच्या निधीमध्ये या प्रस्तावांतर्गत मागणी करण्यात आलेल्या निधीचा समावेश नाही, याची दक्षता घ्यावी. एका हंगामात एका वेळेस याप्रमाणे विविध धरणे मदत देण्यात येणार आहे. याच्यात एक जी आरमध्ये खोड आहे की एका हंगामात एक म्हणजे दोन हजार पंचवीसमध्ये फक्त एकदाच मदत मिळणार आहे आणि सरकार तर म्हणतं आहे फक्त जून आणि जुलैच्याच आहे. परत कोणत्याही लाभार्थ्यांना मदत देताना द्वियुक्ती होणार नाही याची तहसील व जिल्हाधिकाऱ्यांनी कटाक्षाने काळजी घ्यावी, हा पण एक मुद्दा त्यांनी सांगितलेला आहे. वरील निधी खर्च करताना संदर्भाईन सर्व शासन निर्णयातील सूचनांचे व निकषांचे काटेकोर पालन करणार आहेत. म्हणजे जास्त आणि कमी कोणाला रक्कम मिळणार नाही. लाभार्थ्यांना मदत वाटपाची कारवाई पूर्ण झाल्यानंतर लाभार्थ्याची यादी व तपशिलाचा जिल्हा संकेतस्थळावर टाकणार आहेत, म्हणजे जिल्ह्याच्या वेबसाईटवर. सदर निधीतून ठेवण्यात आलेल्या खर्चाचे लेखे निधी आहरित करण्यात येणाऱ्या कार्यालयाच्या स्तरावर ठेवण्यात यावे. शासनाने हा घेतला आहे. परंतु वरील परवानगी संदर्भ क्रमांक दोन प्रमाणे शेतकऱ्यांना सहाय्य भागवण्यात येईल. तर तुम्हाला आता मी जिल्ह्याची यादी सांगणार आहे. जिल्ह्याची यादी ही पुढील प्रमाणे आहे. किती रक्कम मिळणार आहे, को कोरडीला कोरडवाहूला कितीवर हेक्टर किती हे पण सांगणार आहे. तर पहिला विभाग आहे अमरावती. अमरावती विभागातील जिल्हे आहेत अमरावती, अकोला, यवतमाळ, बुलढाणा, वाशिम हे पाच जिल्हे आहेत. त्यातील शेतकऱ्यांचे तुम्हाला यादी सांगतो त्याप्रमाणे. अमरावती जिल्ह्यात आहेत एक लाख अडुसष्ट हजार पाचशे तेहतीस, त्यांना बारा लाख चौतीस हजार सहाशे त्रेसष्ट हेक्टर त्यांची ही झालेली आहे आणि दहा कोटी आठशे एकाहत्तर त्यांना रक्कम म्हणजे मिळालेली आहे. परत अकोला जिल्ह्यात आहेत शेतकरी अकरा हजार पाचशे सत्त्याण्णव, त्यातील सात हजार तीनशे दहा हेक्टर आहे, सहाशे एकवीस सहा कोटी एकवीस लाख त्यांच्यासाठी देणार आहे. परत आहे यवतमाळ जिल्हा एकोणीसशे पंच्याण्णव शेतकऱ्यांची संख्या आहे, बाराशे एकवीस हेक्टर आहे व एकशे तीन कोटी त्यांच्यासाठी निधी आहे. पण चुकलं आहे, अमरावतीमध्ये एकशे आठ कोटी आहे. बुलढाणामध्ये सत्तावीस हजार सातशे एकोणपन्नास शेतकऱ्या संख्या आहे, तर एकतीस हजार पाचशे बेचाळीस हेक्टर जमीन आहे. त्यांच्यासाठी दोन सव्वीस दोनशे अडुसष्ट कोटी रक्कम मिळणार आहे त्यांना. त्यानंतर वाशिम जिल्ह्यासाठी तीन हजार अठ्ठ्याऐंशी शेतकरी, दोन हजार पंधरा हेक्टर जमीन, एकशे एकाहत्तर कोटी आहे.
त्यानंतर आहेत नागपूर विभाग. त्यातील गोंदिया जिल्हा, भंडारा जिल्हा, गडचिरोली जिल्हा, वर्धा जिल्हा, नागपूर जिल्हा. तर गोंदियात बत्तीस शेतकरी आहेत फक्त, अकरा हेक्टर जमीन आहे, त्यांना एक कोटी एक लाख शहाण्णव हजार. परत जुलैमधले गोंदिया जिल्ह्यात तीनशे चोवीस शेतकरी, दोनशे शेहेचाळीस हेक्टर, एकवीस एकवीस लाख रुपये आहेत त्यांना अठ्ठेचाळीस हजार. भंडारा जिल्ह्यात आठ हजार दोनशे शेतकरी, दोन हजार पाचशे एकोणनव्वद हेक्टर जमीन. वर्धा भंडारा जिल्ह्यात अकोला, वर्धा, नागपूर. परत वर्ध्यामध्ये नऊ हजार एकशे शेत शेतकरी, सहा हजार तीनशे ऐंशी हेक्टर, पाचशे बेचाळीस चोपन्न कोटी सत्तावीस लाख रुपये. परत नागपूरमध्ये पंधराशे अठ्ठ्याहत्तर शेतकरी, एक हजार त्र्याऐंशी हेक्टर आणि पंच्याण्णव लाख सत्त्याण्णव हजार. पुणे जिल्ह्यातला कोल्हापूर जिल्हा एकच आहे विभागातला, त्यात छत्तीस हजार पाचशे एकोणसाठ शेतकरी आहेत, आठ हजार आठशे पस्तीस हेक्टर आहे आणि चौदा लाख अठ्ठावीस हजार एक कोटी बेचाळीस लाख असं काहीतरी रक्कम आहे. त्यानंतर छत्रपती संभाजीनगर विभागात, म्हणजे हा मराठवाड्यातला विभाग आहे, याच्यामध्ये हिंगोली, बीड, लातूर, धाराशिव जिल्हा आहे. त्याच्यामध्ये हिंगोली जिल्ह्यात तीस लाख तीन लाख चार हजार आठशे एकोणतीस शेतकरी आहेत, सत्तावीस हजार एकशे आठ दोन लाख एक्कावन्न हजार पाचशे शहाऐंशी हेक्टर आहे, दोनशे एकतीस कोटी रक्कम आहे त्यांच्यासाठी. बीड जिल्ह्यासाठी एक लाख चौदा हजार सातशे त्र्याहत्तर शेतकरी, सहासष्ट हजार सातशे एकतीस हेक्टर, पाच छप्पन कोटी रुपये रक्कम आहे त्यांच्यासाठी. लातूर जिल्ह्यातील अडतीस हजार पाचशे तीन लाख ऐंशी.